जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी बुधवार दिनांक 5 फेब्रुवारीपासून आयकर विभागाने तपासणी सुरू केली आहे. तिसऱ्या दिवशी 60 तास उलटून गेले तरी आयकर विभागाकडून मॅरेथॉन चौकशी सुरूच होती. ही चौकशी कधी संपणार याबाबत निश्चित माहिती समोर येत नसून चौकशी अजून 2 दिवस चालेल अशी चर्चा सुरू आहे. तिसऱ्या दिवशीही राज्य गटाचे कार्यकर्ते निवासस्थानाबाहेर ठाण मांडून बसले होते. बुधवारी सकाळी 6 वाजता संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटण व पुणे येथील निवासस्थानावर तसेच गोविंद डेअरीवर एकाच वेळी कारवाई सुरू होती. पुणे येथील निवासस्थानावरील कारवाई गुरुवारी दुसऱ्या दिवशी संपल्याचे समजते. मात्र फलटण येथील निवासस्थानावर सुरू असलेली तपासणी शुक्रवारी तिसऱ्या दिवशीही सुरू होती. पहिल्या दिवशी सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11:30 वाजेपर्यंत ही तपासणी सुरू होती. दुसऱ्या दिवशीही सकाळपासून रात्री उशिरापर्यंत तपासणी सुरू होती. शुक्रवारी तिसऱ्या दिवशीही सकाळपासून तपासणी सुरूच होती. सायंकाळी 7 वाजले तरी तपास यंत्रणा तपासकामी मशगूल होती. तब्बल 60 तास झाले कागदपत्रांची कसून चौकशी सुरू असल्याचे समजते.